नमस्कार. आता माझी स्वलिखित एक कविता सादर करीत आहे. कवितेचं नाव आहे जीवनाचा शेवट. जीवनाचा शेवट. प्रेमात एकीच्या मी पडलो, प्रेमात एकीच्या मी पडलो, नादी प्रथम मीच लागलो, नादी प्रथम मीच लागलो. तिचा कसलाच नाही दोष, तिचा कसलाच नाही दोष. मी घेतला ओढवून रोष, मी घेतला ओढवून रोष. भरभराट झाली प्रेमात मग, भरभराट झाली प्रेमात. गुंतले धागे एकमेकात, गुंतले धागे एकमेकात. शक्य नव्हते तोडणे आता, शक्य नव्हते तोडणे आता. <laughs> हिच्यामुळे हिच्यामुळे विसरलो माता, हिच्यामुळे विसरलो माता. समजली माझी चूक मला, समजली माझी चूक मला. सुधारण्याचा प्रयत्न केला, सुधारण्याचा प्रयत्न केला, परंतु क्षणच गेला होता, परंतु क्षणच गेला होता. त्याला आता इलाज नव्हता, त्याला आता इलाज नव्हता. तिचा आता मी झालो नोकर, तिचा आता मी झालो नोकर. होती आत्ता ती कार्यतत्पर, होती आत्ता ती कार्यतत्पर. ना तिचे लक्षच माझ्याकडे, ना तिचे लक्ष माझ्याकडे. हॅलो हॅलो हा हॅलो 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 हा हॅलो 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 मस्त हॅलो. ना तिचे लक्षच माझ्याकडे, ना तिचे लक्षच माझ्याकडे. ना मी विसरू शकत गडे, ना मी विसरू शकत गडे. मुका मी तिचा खूप घेतला. क्या बात है, क्या बात है.
मुकामी तिचा खूप घेतला मान, पण काय चमत्कार झाला, पण काय चमत्कार झाला, अंत झाला माझ्या जीवनाचा, अंत झाला माझ्या जीवनाचा, अंत नाही तिच्या जीवनाचा, अंत नाही तिच्या जीवनाचा. तिला नाही चिंताच कशाची, तिला नाही चिंताच कशाची, ती होतीच बाटली दारूची, ती होतीच बाटली दारूची, ती होतीच बाटली दारूची, दारूची, दारूची. एक मुलीनो मुंबईमधली घटना सांगतो, घडलेली घटना, मुंबईमध्ये घडलेली घटना सांगतो. एक श्रीमंत मुलगी, आई वडिलांना एकुलती एक मुलगी, कोट्याधीश श्रीमंत, तिचा वाढदिवस साजरा करायचा होता. आई वडिलांना तिचा वाढदिवस साजरा करायचा होता. मोठं हॉटेल बुकिंग केलं, मोठं हॉटेल, सर्व मित्र. आता श्रीमंताची मुलगी म्हणल्यावर काय, मित्र भरपूर, मैत्रिणी भरपूर, सर्व एकत्र जमले, खाओ पिओ मजा करो, हा शाकाहारी मांसाहारी सर्व तिथे, तुम्हाला जे पाहिजे, ड्रिंक, ड्रग्ज, दारू, बिडी, सिगरेट, जे पाहिजे ते बंधन नाही. श्रीमंताची मुलगी ना झाली, पार्टीला सुरुवात झाली, पार्टीला सुरुवात झाली. आता मुली तिच्या मैत्रिणी काय करायच्या बा, पहिला पेग, दारूचे प्रकार अनेक, दारूचे प्रकार अनेक. प्रत्येक मुलगी ग्लासमध्ये दारू भरल्यानंतर पहिला पेग जिचा वाढदिवस आहे तिला देत असत. पहिला पेग, पहिला पेग, मग पहिला पेग. प्रत्येक मैत्रीण मित्र पहिला पेग मैत्रिणीला, त्या जिचा वाढदिवस आहे तिला. आता ती कुणालाच नाही म्हणत नव्हती. जर एखाद्या मैत्रिणीला म्हटलं मला तुझा पहिला पेग नको, पहिला घोट नको, ती निराश होईल. एखाद्या मित्राला सांगितलं तुझा पहिला पेग नको, मला घोट नको, तो मित्र निराश होईल. म्हणून ती श्रीमंताची मुलगी सर्वांना मान हा चलो, येतो ना बाळांनो आवाज? बस हे असंच असं. तर ती श्रीमंताची मुलगी, आणि मग जो तो पहिला पेग देतो. बघा, मित्र मैत्रिणी पहिला पेग देणारे अनेक, पहिला पेग देणारे अनेक, पिणारी एकच, पिणारी एकच. जिचा वाढदिवस आहे ती नाही म्हणायची नाही, नाही म्हटलं तर निराश होती. झालं, रात्री चार वाजेपर्यंत पार्टी चालू होती. पहाटेचं चार वाजेपर्यंत पार्टी चालू होती. चार वाजता पार्टी संपली. कारण काय माहित आहे? कारण ऐका, ज्या मुलीचा वाढदिवस होता ते बेशुद्ध पडले. सगळं पाणी, सगळ्या प्रकारची दारू पोटात. चार वाजता पार्टी बंद का झाली? ते बेशुद्ध पडली. तिला दवाखान्यात नेण्यात आलं, पण तिचं दुर्दैव काही उपयोग झाला नाही. सकाळी आठ वाजता ती मुलगी मृत्यू पावली दवाखान्यात. आता मला सांगा, त्या मुलीचा मुलीचा जो मृत्यू तो मानव निर्मित मृत्यू आहे, बरोबर ना? राक्षसी मृत्यू आहे, दैवी मृत्यू नाही. कुठल्या अल्लानं, गॉडनं, ईश्वरानं त्या मुलीच्या आईबापाला सांगितलं होतं का तो हॉटेल बुकिंग कर, दारू पे? हा, ही राक्षसी मूर्ती, मानव निर्मित मूर्ती. आणि म्हणून मी कळकळीची तुम्हाला विनंती करतो, आयुष्यात कधीच व्यसनं करायची नाही. तंबाखू असो, मावा असो, गुटखा असो, दारू असो, ड्रग्ज असो, बरोबर ना? त्या आज्या म्हातारी लोक स्त्रिया तंबाखू असतात दिवसातून दहा वेळा, पंधरा वेळा. आमच्या हॉस्पिटलला लाईन, पोटात गोळा, काटला गोळा काचत ठेवतात. ती नात म्हणते, हे आजीचा पराक्रम काय, हे मला दाखवते, हे गोळा मिस्त्री. तर तुम्हाला काय सांगतोय, तुमच्या आयुष्यात कधीच व्यसनं कोणतीच करू नका. दुसरं एक उदाहरण देतो आणि पुढे चलतो. मुंडव्याला चिल्लर पार्टी, हा चिल्लर पार्टी झाली सुरू. आणि वैशिष्ट्य त्या मुंडव्याला काही दिवसापूर्वी वैशिष्ट्य, जो संयोजक होता, जो नियोजक होता, हा हा त्याने काय केलं, स्त्रियांना मोफत, स्त्रियांना मोफत, पैसे नाही, खाओ पिओ मजा करो डान्स करो, मोफत, स्त्रिया फ्री, किती खा प्या डान्स करा. मग स्त्रिया आल्या, आईला फुकट म्हणजे चकोट आहे, चला.
आणि मुलांना मोफत नाही, मुलांना पैसा भरावा लागला, मुलं पण हजर. ओली पार्टी सुरू, ड्रिंक घ्यायला सुरू, मस्त ड्रिंक घेतात, डान्स करतात, असली चाली चाळी करतात, स्विमिंग पुलामध्ये पोहतात. आणि रात्री अकरा बारापर्यंत ती मुलं घरी आली नाही. मग जो तो एकमेकाला विचारतो, अरे तुझी मुलगी माझी पण घरी आली नाही, तो म्हणतो माझा पण मुलगा घरी आला नाही. सगळे पोलीस स्टेशनला गेले आणि ते काय सांगतात की आमची मुलं आम्हाला शोधून द्या. मुलं कोणाची? तुमची. तुम्हाला कळायला नको आपला मुलगा कुठं जातो, आपली मुलगा कुठं जाते. बारा वाजले, एक वाजले, जन्म देणार तुम्ही, आणि त्या पोलिसांनी सांगता आमची मुलं शोधून द्या. बघा. आणि मग सगळे पालक गेले पोलीस स्टेशनला, सांगितलं आमची मुलं शोधून द्या. त्यांनी शोधले सर्व आठवी नववीची मुलं, आठवी नववीची ड्रिंक घेणारी, व्यसन करणारी, चाळी करणारी आठवी नववीची मुलं. मी तुम्हाला हात जोडून सांगतो, तुम्ही पण त्या वयाचे आहात. चौदा पंधरा वर्षाची मुलं, नववी दहावी, नववी म्हणा दहावी म्हणा, बरोबर ना? म्हणजे चौदा वय पंधरा वयात तुमची अशी अवस्था. आणि एक लक्षात ठेवा, घरी लिहून ठेवा, मागचा जन्म, पुढचा जन्म, आत्मा, परमात्मा, स्वर्ग, नरक हे सर्व काल्पनिक आहे, हे सर्व थोतांड आहे, हे सर्व खोटं आहे. असं कोण सांगतं? साळुंके सर सांगत नाही, हिंदू हृदय सम्राट विनायक दामोदर सावरकर सांगतात. ते स्वतः सांगतात हे उच्चवर्णीयांनी पोटापाण्याची सोय केलेली आहे. सावरकर पण उच्चवर्णीय, ते सांगतात त्यांनी पोटापाण्याची सोय केलेली आहे. क्षकिरणे पुस्तक वाचा, मी पाच सहा पुस्तक त्यांची वाचलेली. ते म्हणतात ही कल् काल्पनिक आहे, त्यांनी सु पोटापाण्याची सोय केलेली आहे. तसंच संत तुकाराम महाराज सांगतात, भुके नाही अन्न आणि मेल्यावरही पिंडदान. क्या बात है. हा, संत तुकाराम महाराज सांगतात काय, भुके नाही अन्न, कधी मरेल म्हातारी, सासू कधी मरेल, सासरा कधी मरेल, बाप कधी मरेल, हा आई कधी मरेल, वृद्धाश्रम. आणि मग तुम्ही विधी तिसरं, दहावं, अकरावं, बारावं, तेरावं, मासिक श्राद्ध, वार्षिक श्राद्ध, चार पाच लाख. अरे वेड्यानं ते चार पाच लाख दुसऱ्याची भर करण्यापेक्षा जिवंत आहे तोपर्यंत सांभाळा ना, जिवंत आहे तोपर्यंत सांभाळा.
आपल्या आईबापाने सांभाळा, सासू सासऱ्याने सांभाळा. पण आज काय चाललंय आमच्या भारतामध्ये? वृद्धाश्रम कमी पडत आहे. चिंतन करा, लक्षात ठेवा. मुलीनो, तुमचं जीवन सुंदर व्हावं असं वाटत असेल, तुमचं जीवन आनंदी व्हावं असं वाटत असेल, तुमचं जीवन यशस्वी व्हावं असं वाटत असेल तर ध्येय ठेवा, ध्येय ठेवा, जीवनामध्ये ध्येय ठेवा. ध्येयहीन माणसाचं जीवन मातीमोल असतं. ध्येय ठरल्यामुळं जीवन हिऱ्यासारखं चमकतं. ध्येय ठरल्यामुळं हिऱ्यासारखं चमकतं. ध्येय असेल तर मनुष्य संकटातही दुःखातही निराश होत नाही, आनंदी होत नाही, निराश होत नाही. जर ध्येय असेल तर संकट असो दुःख असो तो निराश होत नाही, संकटाची दुःखाची फिकीर करत नाही ध्येय असेल तर. उदाहरण, पार्वती अतिशय नाजूक होती. पार्वती अतिशय सुकुमार होती. ती गाद्या गिरद्यांवर झोपायची, पलंगावर झोपायची, पण तिला रात्री अपरात्री जाग यायची पार्वतीला. आता तुम्ही म्हणाल तिला डास चावत असतील. <laughs> तुम्ही काय करणार, तिला डास चावत असतील. तुमचा अंदाज चुकीचा आहे, तिला डास चावत नव्हते. ती रात्री अपरात्री मध्ये जागी का व्हायचे माहितीये का? तिच्या केसातील गुलाबाचं फूल घरंगळत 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 पाठीखाली यायचं, ते टोचायचं, ते बोचायचं. आणि म्हणून तिला रात्री अपरात्री जाग यायची. बस, पार्वतीनं जीवनात ध्येय ठरवलं. पार्वतीनं जीवनात ध्येय ठरवलं. कोणतं ध्येय पहा, मी शंकराला माझ्या आयुष्यात पती करेनच. मी माझ्या आयुष्यात शंकराला पती करेनच, ध्येय ठरवलं. बस, खुल्या जागेत उन्हामध्ये तपश्चर्या करू लागली. उन्हातही तिच्या चेहऱ्यावर तेज होतं, कारण जीवनात ध्येय होता. उन्हातही तिच्या चेहऱ्यावर तेज होता. आता ती गाद्या गिरद्यांवर झोपत नव्हती, आता ती पलंगावर झोपत नव्हती. फुल टोचलं तरी ती जागी व्हायची. आणि आता ती फत्तरावर झोपायची, फत्तरावर झोपायची रात्री. ते दगड टोचायचे ओबड धोबड. आता तिला टोचायचंय पण तिला जाग येत नव्हती. ओबड धोबड दगड आता तिला टोचत नव्हते, फत्तर टोचत नव्हते, कारण जीवनात ध्येय होतं. आणि म्हणून ती संकटातही आनंदी होती, दुःखातही आनंदी होती. ती दुःखाची संकटाची फिकीर करत नव्हती. आणि म्हणून बाळांनो, तुमचं जीवन सुंदर व्हावं असं वाटत असेल तर जीवनात ध्येय ठरवा. लक्षात ठेवा, हे घरी एक एक वाक्य लिहून ठेवा. काही मैत्रिणीने दुसरं वाक्य लिहायचं तर दुसरं दुसऱ्याने लिहायचं आणि मग चर्चा करा आणि वहीत लिहून ठेवा. हेनरी फोर्ड म्हणतात, आपल्या जीवनात सर्वात महत्वाची गोष्ट कोणती असेल तर आपल्या मेंदूला तरतरीत राखणे होय. आपल्या मेंदूला तरतरीत ठेवणे होय. कोण सांगतं? हेनरी फोर्ड सांगतात. जो शिकणे सोडतो तो म्हातारा होतो. मग तो वीस वर्षाचा असू दे नाहीतर ऐंशी वर्षाचा असू दे, जो शिकणे सोडतो तो म्हातारा होतो, जो शिकत राहतो तो तरुणच राहतो. तुम्हाला जर तरुण राहायचं असेल, तुम्हाला जर तरुण राहायचं असेल तर शिकत राहा, शिकत राहा, चालत राहा, चालत राहा, थांबणे नाही. थांबला तो संपला. वाचा तर वाचा, शिका तर टिका. नाही नाही, जर तरुण राहायचं असेल तुम्हाला तर काय करा, शिका, मरेपर्यंत शिक्षण घ्या. लक्षात ठेवा, ज्ञान अनंत आहे, ज्ञान अनंत आहे, ज्ञान अनंत आहे. म्हणून ज्यांनी गुरुत्वाकर्षणाचा शोध लावला ते न्यूटन काय म्हणतात पा, ज्ञान अफाट आहे, ज्ञान अनंत आहे. हे ओळखून न्यूटन काय म्हणतात पा, माझं ज्ञान सिंधूत दव आहे, सिंधूत बिंदू आहे, माझं ज्ञान सिंधूत बिंदू आहे. याचा अर्थ असा, सिंधू नदीतील एक दव, एक थेंब, एवढंच माझ्याकडे ज्ञान आहे. कोण सांगतो? न्यूटन, ज्यांनी गुरुत्वाकर्षणाचा लावला ना शोध, तो म्हणतो एक दव, एक थेंब सिंधू नदीतील, एवढंच माझ्याकडे ज्ञान आहे. प्रख्यात ग्रीक तत्वज्ञ सॉक्रेटिस काय म्हणतात पा, ज्ञान अफाट आहे, ज्ञान अनंत आहे. हे ओळखून सॉक्रेटिस काय म्हणतात पा, मला काही समजत नाही, एवढंच मला समजतंय. क्या बात आहे, इतकं ज्ञान अफाट आहे. <laughs> ग्रीक तत्वज्ञ काय म्हणतात सॉक्रेटिस, मला काय समजत नाही, एवढंच मला समजतंय. इतकं ज्ञान अफाट आहे. किती ज्ञान अफाट आहे बघा ह्या जगात. थोर शास्त्रज्ञ आईन्स्टाईन, आईन्स्टाईन काय म्हणतात पा, माझं ज्ञान एका वाळूच्या कणा एवढं देखील नाही, माझं ज्ञान एका वाळूच्या कणा एवढं देखील नाही, इतकं ज्ञान अफाट आहे. आणि म्हणून मुलीनो, ज्ञान घेत राहा, ज्ञान घेत राहा. लक्षात ठेवा, आपलं जीवन सुंदर आहे. मग आपलं जीवन आनंदासाठी आहे, आपलं जीवन सुखासाठी आहे, आपलं जीवन गाण्यासाठी आहे, आपलं जीवन खेळण्यासाठी आहे, आपलं जीवन डान्स करण्यासाठी आहे. हा, आपलं जीवन डान्स करण्यासाठी आहे, आपलं जीवन हसण्यासाठी आहे, आपलं जीवन रडण्यासाठी नाही, आपलं जीवन रडण्यासाठी नाही, आपलं जीवन व्यसन करण्यासाठी नाही, आपलं जीवन व्यसन करण्यासाठी नाही. मग कशासाठी? तर आपलं जीवन हसण्यासाठी. आणि म्हणून मी म्हणतो, हसत जगावं, जगत हसावं, हसता हसता जगाला हसवावं, दुसऱ्याला हसवावं. हसत जगावं, जगत हसावं, हसता हसता जगाला हसवावं, दुसऱ्याला हसवावं. चिनी भाषेत भाषेत एक म्हण आहे, ज्याला हसता येतं, चिनी भाषेत म्हण आहे, ज्याला हसता येतं त्यांनी दुकानदार व्हावं, ज्याला हसता येतं त्यांनी डॉक्टर व्हावं, ज्याला हसता येतं त्यांनी शिक्षक व्हावं, मॅडम व्हावं, आणि ज्याला हसता येतं त्यांनी वक्ता व्हावं, वक्ता व्हावं. दुकानदाराच्या समोर गिरायकांची गर्दी असते, दुकानदाराच्या समोर हसणाऱ्या जो कोणी असतो दुकानदार त्याच्या समोर गिरायकांची गर्दी असते. हसणाऱ्या डॉक्टरांच्या दवाखान्यात रुग्णांची गर्दी असते, रोग्यांची गर्दी असते, आणि हसणाऱ्या शिक्षकांभोवती विद्यार्थ्यांची गर्दी असते. आणि हसणाऱ्या हसणाऱ्या शिक्षकांभोवती विद्यार्थ्यांची गर्दी असते आणि हसवणाऱ्या वक्त्यासमोर श्रोत्यांची गर्दी असते, श्रोत्यांची गर्दी असते. आणि म्हणून मला पुन्हा म्हणावंसं वाटतं, हसत जगावं, जगत हसावं, हसता हसता जगाला हसवावं, दुसऱ्याला हसवावं. लक्षात ठेवा मुलींनो, आपल्या जीवनात चारित्र्याला फार महत्व आहे. तुम्ही त हयात जिवंत आहे तोपर्यंत आपलं चारित्र्य स्वच्छ ठेवा. एक एक वाक्य लिहून ठेवा. आपल्या चारित्र्याला फार महत्व आहे. बिलकुल त हयात म्हातारी जीवन मरेपर्यंत चारित्र्य स्वच्छ ठेवा. स्वामी विवेकानंद अमेरिकेत व्याख्यान चालू होतं एका खेडेगावात. स्वामी विवेकानंदांचं व्याख्यान चालू होतं खेडेगावात अमेरिकेत. व्याख्यान संपलं आणि त्यांच्यासमोर एक चिकनी मुलगी, एक सुंदर मुलगी, तरुण मुलगी. व्याख्यान संपल्यावर स्टेजवर आली स्वामी विवेकानंद जवळ. स्वामी विवेकानंदांजवळ आली अमेरिकेमध्ये आणि ती काय म्हणते, सुंदर मुलगी, चिकनी मुलगी, तरुण मुलगी काय म्हणते, स्वामी विवेकानंदांना म्हणते, तुमच्याशी मला लग्न करायचं आहे.
तुमच्याबरोबर मला लग्न करायचं आहे आणि का करायचं आहे हे पण सांगून टाकलं. तिनंच सांगितलं, मला तुमच्याशी लग्न का करायचं आहे स्वामी विवेकानंदांशी का, तर कारण काय सांगितलं बघा. माझ्या पोटी तुमच्यासारखा ओजस्वी वक्ता, तेजस्वी वक्ता, फरळा वक्ता, प्रेरणादायी वक्ता, उत्तम वक्ता जन्माला यावा म्हणून तुमच्याशी लग्न करायचं आहे. मग मग आता स्वामी विवेकानंद उत्तर काय देतात बघा. त्या अमेरिकेतल्या मुलीला, चिकनी मुलगी, सुंदर मुलगी, तरुण मुलगी आहे, तिच्याकडे पाहतात आणि त्या तरुण मुलीकडे पाहतात, चिकण्या सुंदर, आणि हसत म्हणतात, अगं मग मलाच तुझा मुलगा समज ना, अगं मग मलाच तुझा मुलगा समज. उत्तुंग चारित्र्याची माणसं असं बोलू शकतात, उत्तुंग चारित्र्याची माणसं असं वागू शकतात. बघा, स्वामी विवेकानंद पुस्तक मी लिहिले, वाचा, ते इतकं भारी आहे, भारतात त्याचा पहिला क्रमांक आलाय. तर उत्तुंग चारित्र्याची माणसं, लक्षात, म्हणून तुमच्या जीवनात चारित्र्य फार महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा.